नमस्कार मंडळी, काल आपल्या महाराष्ट्रातील रायगड, राजगड, शिवनेरी, प्रतापगड, पन्हाळा, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरीसह तामिळनाडूतील जिंजी अशा बारा गड किल्ल्यांना युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळाल्याची बातमी तुमच्या कानावर तर पडलीच असेल. पण बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न आहे की हे युनेस्को काय आहे आणि काय काम करतंय. तर मंडळी, मी आहे प्रशांत आणि आपण पाहताय Ghya Samjun. काल झालेल्या घोषणेनंतर आपल्या इतिहासाच्या दगडामध्ये कोरलेली ही शौर्यगाथा आता जगाच्या नकाशावर अधोरेखित झाली आहे. ही केवळ आपल्यासाठी फक्त अभिमानाचीच बाब नाही, तर आपल्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा जागतिक स्तरावर पोहोचल्याचं हे मोठं उदाहरण आहे. तर युनेस्को म्हणजे United Nations Educational, Scientific and Cultural Organization. हे संयुक्त राष्ट्रसंघाचं एक महत्त्वपूर्ण अंग आहे, जे शिक्षण, विज्ञान, संस्कृती आणि वारसा या क्षेत्रात जगभर काम करतं. युनेस्कोचं मुख्यालय पॅरिस अर्थात फ्रान्समध्ये आहे. आता युनेस्कोचं मुख्य उद्दिष्ट काय ते आपण पाहूया. तर जगभर शिक्षणाचं प्रसार करणं, शास्त्रीय संशोधनाला चालना देणं, सांस्कृतिक वारशांचं जतन करणं आणि देशभरामध्ये शांतता आणि सहकार्य वाढवणं. त्याचबरोबर युनेस्को दरवर्षी जगातील विशिष्ट ऐतिहासिक, सांस्कृतिक किंवा नैसर्गिक स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता देतं. हे स्थळ सांभाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि तांत्रिक मदतही करतं. आता पाहूया भारतातील काही महत्त्वाची युनेस्को वारसा स्थळं. महाराष्ट्रातील अजिंठा वेरूळ लेणी, आग्र्याचा ताजमहाल, काझीरंगा अभयारण्य आणि आता आपल्या राजाचे बारा गड किल्ले. आता युनेस्को मान्यता देतं म्हणजे नक्की काय करतं? तर महत्त्वपूर्ण स्थळांचं सर्वांगीण संवर्धन, पर्यटनाला चालना आणि जागतिक स्तरावर आपला इतिहास, शौर्य आणि संस्कृती याचा सन्मान करतं. युनेस्को केवळ वारशांचं जतनच करत नाही, तर शिक्षण, बालहक्क, महिला सक्षमीकरण, विज्ञान यांच्या प्रसारासाठी देखील मोठं योगदान देतं. म्हणूनच तर युनेस्कोची मान्यता म्हणजे फक्त एक शिक्कामोर्तब नाही, तर ती आहे आपले सांस्कृतिक अस्तित्व, आपला शौर्याचा इतिहास जगभरापर्यंत पोहोचल्याची पावती. आपल्या राजानं जीवाचं रान करून जिंकलेले, घडवलेले हे गडकिल्ले आता जगाचा नकाशा गाजवणार यात कसलीच शंका नाही. जय शिवराय, जय महाराष्ट्र.